मला सोडून चालीस रमा तू मला सोडून.
अय शोभा, शोभा,
संपलं गाणं.
अय शोभा, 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 काय कोणती काय काय काश्मीरला गेली काय तू? हा, ते शंभर लोकांचं शंभर लोकांचं काम केलं तू ना झोकऱ्याचं. हा हा, अय अय शोभा,
<laughs>
Bye bye.
का मामाजी चालले?
Bye bye.
मामाजी
Bye bye.
ऐका ना गाणे.
Bye bye.
नाही, गाणं ऐकायला तो
आबा मामा.
काय चाललं
Oh, bye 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 bye.
त्या मम्मीनं त्या मम्मीनं फोटो नाही काढायला पाहिजे.
Video, direct video.
Video आहे मामाजी.
तुम्ही म्हणाले फक्त फोटो असं नाही म्हणाले की.
कुंकवाच धनी भारी सोन्याहुनी कुंकवाच धनी,
घ्यायलाच
करायचं
नको मला दाग दागिने असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिने असू द्या काळ मनी.
Oh, oh, Ready? Sorry.
मी आज बसत होतो मी.
बापू, माय पोरं असे अजिबात गाणे ऐकतच नाही रे बापा. आले की त्याच्या त्याच्यात चालत. आपण त्याच्या मागे ते ते येतात, दोन तीन दिवस राहतात, आठवडाभर राहतात.
कौतुक दाग दागिन्याचं नका सांगू कौतुक दाग दागिन्याचं, आहे का धनी तुमच्या धन्याचं.
What? चल.
मी म्हणत नाही म्हणते शोभा.
चला जेवणाचं.
नका सांगू कौतुक दाग दागिन्याचं, नका सांगू कौतुक दाग दागिन्याचं, आहे का जगात
आता लाईट चांगली करतो ना बापू. लाईट कशी करतो.
शोभा, शोभा,
तुमच्या धन्याचं. आणि नाही कुणी निक
अच्छा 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 अच्छा.
नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी.
नाही उठत ना.
मम्मी, माझे पाय खूप दुखतात.
माणिक नंद दादा, हॅलो दादा, नमस्कार, स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये.
मम्मी, माझे पाय खूप दुखतात.
फाटक्याच साडी आ
पाय खूप दुखतात माझे असे.
बाळा, तू शेतात जाऊन आलास ना, त्याच्यामुळं. काही गरज नव्हती बेटा शेतात जायची. कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा. हम्म, साडीत आनंदात राहीन. माझी पैठणी साडी जरी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी, नको मला दाग दागिना. कविता, कविता, स्वागत आहे कविता लाईव्हला. हाय कविता, कशी आहेस कविता? गावाला आले मी, गावाला, सासरी.
आई बाय, याच्यासाठी दोन माप होतात.
जेवण झालं का कविता? कोण आलेला आहे लाईव्हला कमेंट करा.
अय आत्या, हे मी काय किती चार माणसी झोप नाही काय की मध्ये रातभर झोप नाही. हा
इकडं आलो पप्पा दुखले.
आवाज नाही येत का कविता माझा?
इकडं आलो
हा
आवाज नाही येत का कविता?
पप्पा दुखले. तिकडं कुठं
पप्पाला काम आहे बेटा.
उडायला?
कधी गेली गावी? आम्ही आम्ही आलो किती तारखेवर?
आकाश इकडे हो. माग आकाश माग हे धरू
अरे, दे चप्पल.
बाळा, हे धर.
काय?
चेक चेक मारून घे.
आत्या, एक काम कर, बाय.
येतो ग, पण मी गाडीमध्ये आहे. अच्छा अच्छा, गाडीमध्ये आहेस का? बरं बरं. आताच आली का तू घरी?
अमोलला एक आवाज दे. मी बाहेर काढून देतो. मी मी संग बाहेर काढून देतो.
काय ते काय काय बाशी तुमचे का ते? हा? हे
भाऊ, सरक साईडला.
आम्ही टाका.